हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये. सर्वात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप अशा गोड शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी सुंदर असा नवीन आणि युनिक असे उखाण्यांचा घेऊन आलेली आहे. हा मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू स्पेशल असे उखाणे युनिक आणि नवीन सगळ्यांनाच उखाणे ऐकायला आणि घ्यायला आवडतात. तर चला आता आपण पटकन उखाणेकडे वळूया. पन्नासहून अधिक असे उखाणे या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला भेटतील. तर वही आणि पेन जवळ घेऊन बसा. चला आपण सुरुवात करूया. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा हाय ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा हाय ट्रेंड. राव माझे पती नाही तर हाय बेस्ट फ्रेंड. दोन, लग्नानंतर मकर संक्रांतचा पहिला सण करते साजरा. लग्नानंतर मकर संक्रांतचा पहिला सण करते साजरा. रावांचा स्वभाव हाये फार लाजरा. तीन, गुळाने येते तिळाला गोडी. गुळाने येते तिळाला गोडी. रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. चार, गोड गुळात मिसळले तीळ. गोड गुळात मिसळले तीळ. रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. पाच, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा. रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. सहा, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. सात, तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा. रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. आठ, दुसऱ्यांची प पतंग कापायला पाहिजे धारदार मांजा. दुसऱ्याची पतंग कापायला पाहिजे धारदार मांजा. रावांचे नाव घेते गाव माझे लांजा. नऊ, आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. राव हवेत मला सात जन्मासाठी संग. दहा, तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. अकरा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवत इच्छा. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बारा, मकर संक्रांतीचा आज हाये शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आज हाये शुभ पर्व. रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. तेरा, तिळासारखा स्नेह गुळासारखी जो गोडी. रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी.
सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य, सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य, रावांमुळे बदलले माझे आयुष्य. पंधरा. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी. सोळा. नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलताची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलताची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सतरा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत हाय आज. अठरा. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. एकोणीस. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ. वीस. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. एकवीस. हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, हलव्याच्या दागिन्यांची माळ आणि सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत हाय आज. बावीस. मकर संक्रांती म्हणून ठेवला हाय मी उपवास, मकर संक्रांती म्हणून ठेवला हाय मी उपवास, रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. तेवीस. भावनात जन्मली कल्पना फूल गुंफिले शब्दांचे, भावनात जन्मली कल्पना फूल गुंफिले शब्दांचे, रावांचं नाव घेते मन राखून सर्वांचे. चोवीस. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, रावांसोबत सण साजरे करेन आजपासून. पंचवीस. आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मज्जा, आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मज्जा, रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत लज्जा. सव्वीस. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून, आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून, आणि अहोंचे नाव घेते आमची जोडी दिसते सर्वात उठून. सत्तावीस. संक्रांतीच्या सणाला हाये सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सुना सणाला हाये सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकूचं वाण.
अठ्ठावीस. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. मी रावांचं नाव जिथं हे करते तिथं तुम्ही तुमच्या अहोंचं नाव घेऊ शकता बरं का मैत्रिणींनो. चला एकोणतीस. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्याला कडूपणा. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा. रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात मला वाटतो मोठेपणा. तीस. माहेरच्या मायेला नाही कशाची सर. माहेरच्या मायेला नाही कशाची सर. रावांच्या सहवासात न वाटे कसली कसर. एकतीस. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले हाय गोड. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले हाय गोड. रावांची हाय मला फार ओढ. बत्तीस. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. तेहतीस. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेते सर्वांनी कान आणि डोळे खोला. चौतीस. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. रावांचे नाव घेते सुहासनीच्या मेळ्यात. पस्तीस. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. राव बोलतात कमी तोंड खोला. छत्तीस. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व. रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्व. सदतीस. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचे नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. अडतीस. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकूचे वाण. एकोणचाळीस. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. चाळीस. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. एकेचाळीस. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला.
बेचाळीस. तिळाची माया गुळाची जोडी, तिळाची माया गुळाची जोडी, परमेश्वर सुखी ठेवो माझ्या आणि रावांची जोडी. मराठमोळे सण हायेत किती छान, मराठमोळे सण हायेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला हाय अभिमान. चौवेचाळीस. गुळाने येतो लाडूला गोडवा, गुळाने येतो लाडूला गोडवा, रावांचे नाव घेते आज सर्वांना संक्रांतीला बोलवा. पंचेचाळीस. मकर संक्रांतीला लोक उडवतात पतंग, मकर संक्रांतीच्या सणाला लोक उडवतात पतंग, रावांची आवड हाये सत्संग. शेहेचाळीस. संक्रांत हाये म्हणून साऱ्या आल्या नटून, संक्रांत हाये म्हणून साऱ्या आल्या नटून, राव म्हणतात माझी राणी दिसते सर्वात उठून. सत्तेचाळीस. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा, मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा, रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. अठ्ठेचाळीस. तिळाचा लाडू खायला येते मजा, तिळाचा लाडू खायला येते मजा, रावांनी केला माझ्या मनावर कब्जा. एकोणपन्नास. तिळात मिसळला गूळ त्याचा केला लाडू, तिळात मिसळला गूळ त्याचा केला लाडू, पुढच्या वर्षी रावांच्या आणि माझ्या पदरात बाळ पाडू. पन्नास. संक्रांतीच्या दिवशी महिला जन्मल्या हळदी कुंकवाला, संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला, रावांचे नाव घेऊन आली मी तुमच्या स्वागताला. एक्कावन्न. मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, रावांना नेहमी सुचतात कुठे पण चाळे. बावन्न. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. त्रेपन्न. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, रावांच्या सुखा दुःखात माझा अर्धा वाटा. चौपन्न. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज हाय मकर संक्रांत. पंचावन्न. आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. छप्पन्न. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. सत्तावन्न.
आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे रावांची आणि माझी जोडी. अठ्ठावन्न. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत. रावांना मी सदा खुश ठेवीन माझ्या कुशीत. एकोणसाठ. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची हाये प्रथा. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची हाये प्रथा. रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणाची कथा. साठ. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख. रावांच्या जीवनात नेहमी असू दे सुख. एकसष्ट. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. बासष्ट. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. त्रेसष्ट. मकर संक्रांतीला काळ्या कापडाला फार आहे डिमांड. मकर संक्रांतीला काळ्या कापडाला फार आहे डिमांड. राव माझे सर्व हट्ट पूर्ण करा, नाहीतर सर्वांसमोर घेते रिमांड. चौसष्ट. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात हँडसम भेटले कुठून? पासष्ट. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान श्रीराम आणि हनुमानाने. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे. सहासष्ट. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मी घेतली रावांसोबत आयुष्यभराची सवारी. सदुसष्ट. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा. आणि माझा आणि रावांचा जोडा राहो सात जन्माचा. अडुसष्ट. लाडू बनवण्यासाठी गुळात मिसळले तीळ. लाडू बनवण्यासाठी गुळात मिसळले तीळ. रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल.
एकोणसत्तर. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. सत्तर. लज्जेचे बंधन असले तरी नाव हाये ओटी. लज्जेचे बंधन असले तरी नाव हाये ओटी. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहापोटी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे सुंदर आणि छान असे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या शेअर केल्याने बऱ्याचशा मैत्रिणींना फायदा होईल. चला तर भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.